गुड मॉर्निंग. सकाळचे 8:30 वाजलेला आहे. आता स्वयंपाक सुरू केले मी. आता नाश्ता वगैरे करून जाणार आहे. आज डोसा बनवा लागले मी. चला, मस्त डोसा बनवले. साक्षीच पप्पाला डोसा देते. त्याला कच्चा पक्का आवडत नाही साक्षीच पप्पाला. नाश्ता करून आता कामाला जायचे मला, गडबड होते. जर आज जर टाईम भेटते रविवार एक रोज टाईम भेटत नाही, फक्त रविवार जर टाईम भेटते मला 8 वाजेपर्यंत. आता नाश्ता करून जायचं. मस्त चटणी बनवलेलं आहे. साक्षीत पप्पाला नाश्ता देते पहिला. नाश्ता तयार लवकर झालेला आहे. चला, मस्त नाश्ता तयार झाले. आता नाश्ता करणार आहे. अजून जरा उठला नाही ते आता पप्पाला देऊन येते साक्षीची. चला, असं कच्चा पक्का आवडत नाही म्हणून ना असं मस्त चांगला फुसफुसून चांगला करपून असं करावं लागते. हडे
आणि मुस्लिम समाजावर प्रत्येक हात त्यांचे हात पुढे राहणार आहे.
चलतं. साक्षी अजून झोपलेला आहे. मी आता आवरून फटाफट तयार करून खाऊन जाणार आहे. नाहीतर जरा आवाज आली लगेच उडती. तिला आवाज करायचा नाही, तसं पटकन खाऊन लगेच निघणार आहे. लई रोज तिला वैताग आले. जाताना मागा लागते, रोज मागा लागते सोबत. मग काय करावं? थंडी लई खूप थंडी आहे इकडं.